हे रुमॅटॉलॉजिस्ट म्हणजे कोण असतात, हे कुठल्या प्रकारचे डॉक्टर असतात, इथून आपण सुरुवात करूया.
So first of all, uh, Amar, thank you so much for the invitation. I am very happy and glad to be here. Uh, Rheumatology हा एक इमर्जिंग विषय आहे. इमर्जिंग मी म्हणेन कारण की अजूनही जेवढी गरज आहे, जेवढ्या स्पेशलिस्टची गरज आहे, तेवढे स्पेशलिस्ट अजून भारतात नाहीत. हा त्यातल्या त्यात एक नवीन विषय आपण म्हणू शकतो. पण हे आजार नवीन नाहीत. हे आजार आपल्याला वेगवेगळ्या रूपाने, वेगवेगळ्या नावाने बरेच वर्षांपासून माहिती आहेत. बरेच लोक ह्या आजारांना वात म्हणून ओळखतात, पण it is more than that. म्हणजे फक्त वातच आहे असं नाही. रुमॅटॉलॉजीचे बहुतेकशे आजार ह्यांच्या मागे जर एक कॉमन आपण काही शोधलं की आपण कशाचे आजार बघतोय, जसं उदाहरण दिलं तर कार्डिओलॉजिस्ट हार्टचे विकार बघतोय, न्यूरोलॉजिस्ट मेंदू आणि नर्व्सचे विकार बघतोय, तर रुमॅटॉलॉजिस्ट काय बघताय? तर आम्ही इम्युन सिस्टमचे आजार बघतो. इम्युन सिस्टम म्हणजे आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती, जी बाहेरून येणाऱ्या आपल्या शरीरात जे बॅक्टेरिया, व्हायरस काही येतील तर त्यांच्यापासून फाईट करणारी शक्ती आहे. ह्याची आपल्याला गरज आहे इन्फेक्शनपासून आपल्याला बचाव करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी. परंतु ही प्रतिकारशक्ती जर आपल्याच अवयवांच्या खिलाफ काम करायला लागली, अँटीबॉडी प्रोडक्शनमुळे झालं किंवा आपले सफेद पेशी, the white blood cells आपल्या दुसऱ्या ऑर्गन्सना अटॅक करायला लागले आणि त्यामुळे इन्फ्लमेशन, जखम व्हायला लागली, तर त्या त्यातून येणारे आजार जे आहेत ते काय एका सिस्टमला लिमिट राहत नाही. सो तुम्ही जर विचारला की रुमॅटॉलॉजिस्टना कुणी भेटावं आणि आम्ही काय करतो, तर आमचा प्रायमरी रोल हा इम्युन सिस्टम मिडिएटेड डिसऑर्डर्सना कंट्रोल करणं आहे. आणि आम्हाला आमच्याकडे येणारे पेशंट्स हे वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टमच्या इन्व्हॉल्वमेंटमुळे येऊ शकतात, मल्टी सिस्टम डिसऑर्डर्स येऊ शकतात. ह्यातला सर्वात कॉमन हा सांधा असतो. सर्वात कॉमनली हा इम्युन सिस्टमचा अटॅक सांध्यांवर होतो आणि त्यामुळे व्यक्तींना सांधेदुखी, सांधे सुजणं, सकाळी उठल्यावर सांधे स्टिफ होणं असे लक्षणं येऊ शकतात. पण इम्युन सिस्टम ही आपली स्ट्रॉंग असल्यामुळे असं होतं, इनफॅक्ट गरजेपेक्षा जास्त स्ट्रॉंग असल्याने होतं आणि हे बहुतेकदा कमी वयात लोकांना होतं. सो ह्या दोन्ही गोष्टी विषयांना एकत्र बघितलं तर याचा अर्थ कमी वयात सांधे दुखतायत आणि मल्टिपल सांधे दुखतायत हे रुमॅटॉलॉजीचे आजार असण्याचं वन ऑफ the commonest लक्षण आहे आणि बहुतेक लोक आमच्याकडे त्याच्यामुळे येतात.
बरोबर.
पण कारण की सांधेदुखी वाढत्या वयात होते आणि त्या वाढत्या वयातल्या सांधेदुखीला ज्याला ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतात, ह्याला बरेचदा सर्जरीची गरज लागते आणि ती सर्जरी माझे ऑर्थोपेडिक फ्रेंड्स करतात जे सर्जन्स आहेत.
हम्म.
तर त्यामुळे हा कन्फ्युजन आहे की रुमॅटॉलॉजिस्ट आणि ऑर्थोपेडिशियन सेम का? तर नाही. जे डिजनरेटिव्ह वयाप्रमाणे होणारे आजार आहे, ज्याच्यात सांधे खराब होतात आणि फक्त सांध्यांपुरता सीमित आहे आणि सांध्याचे आपल्याला ऑपरेशन करायचे का हाडाचे ऑपरेशन करायचे, हा सगळा जो मेकॅनिकल पार्ट ऑफ डिसीज आहे हा ऑर्थोपेडिक कलिग्स बघतात. परंतु ऑटोइम्युनिटीमुळे होणारे जे आजार आहेत ज्याच्यात इम्युन सिस्टम डॅमेज करते आणि फक्त सांधे नाहीत तर सांध्यांबरोबर डोळे, फुफ्फुस, किडनी, स्किन वेगळे आजार असू शकतात, ते रुमॅटॉलॉजीचं काम.
हम्म. अच्छा सर, आता यात तुम्ही एक सांगितलं की अ, ऑर्थोपेडिक्स डॉक्टर सर्जन आहेत. मग हे रुमॅटॉलॉजिस्ट कुठल्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स आहेत, म्हणजे काय करतात ते? अ, आम्हाला M B B S, M D किंवा ते एम एस हे सगळं माहिती आहे, पण हे थोडं सांगू शकाल का म्हणजे?
सो रुमॅटॉलॉजी हा विषय मेडिसिनच्या नंतरची सबस्पेशालिटी आहे. म्हणजे रुमॅटॉलॉजिस्ट हे प्रायमरीली एम डी मेडिसिनच्या क्षेत्रातले डॉक्टर आहे आणि त्यापुढे जाऊन त्यातल्या काही लोकांनी डी एम केलं आहे, काही लोकांनी डी एन बी केलं. हे वेगळ्या डिग्रीज इन रुमॅटॉलॉजी किंवा फेलोशिप्स केलेत, हे इन रुमॅटॉलॉजी केले. पण एम बी बी एस हे बेसलाईन सगळे करताय.
हं.
एम बी बी एस नंतर आमचे दोन ब्रॉड ब्रांचेस डिवाइड होतात. एक काही डॉक्टर्स एम एसकडे हे सर्जन्स, आणि काही डॉक्टर मेडिसिन मेडिकल फील्ड्सकडे वळतात, ते म्हणजे M D.
सर्जरी.
M D paediatrics असू शकतं, तसं एम डी मेडिसिन असू शकतं. एम डी मेडिसिन जे करतायत त्या पलीकडे तेच डॉक्टर्स त्यातले काही कार्डिओलॉजिस्ट बनतात, काही न्यूरोलॉजिस्ट बनतात, तसेच काही रुमॅटॉलॉजिस्टही बनतायत. अजूनही भारतामध्ये एम डी नंतर डी एम रुमॅटॉलॉजी किंवा D N B rheumatology courses कमी आहेत, आता वाढायला लागलेत, पण ओव्हरऑल कमी आहेत. पण त्यामुळे ओव्हरऑल आत्ता तुम्हाला बघायला भेटेल की एम डी मेडिसिन डॉक्टर ज्यांनी फेलोशिप्स केलेले आहेत किंवा डी एन बी केलेले आहेत किंवा डी डी एम केलेलं आहे in rheumatology, they are the practicing rheumatologist today.